नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
भोकर विधानसभा क्षेत्रात जिल्हा परिषद गटात होणार चुरशीची लढत.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा परंपरागत बालेकिल्ला असलेला भोकर मतदारसंघ निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे ढवळून निघाला आहे. काँग्रेस पक्षाने जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून शिवसेना व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी आपापल्या जिल्हा परिषद मतदारसंघात भेटीगाठीचा धडाका लावला आहे.
मित्रांनो, आपण आहोत येळेगाव या सर्कलमध्ये. या सर्कलमध्ये सेनेचे इच्छुक उमेदवार बबनजी बारसे हे मतदारांशी चर्चा करतायत की त्यां-, त्यांच्याबद्दल जनतेचा नेमका कौल कसा आहे आपण आता जाणून घेतोय. अ, तुम्ही सांगा, बबन बारसे इथून उमेदवारी मागतायत, तर तुम्हाला काय वाटतंय?
चांगले उमेदवार आहेत, जनतेशी चांगली नाळ जोडलेली आहे त्याची, जनतेच्या अडीअडचणी प्रश्नांची जाणीव आहे त्यांना आणि सर्व स समाजाच्या सर्व घटकांशी चांगले संबंध आहेत, सर्वांचा परिचय आहे.
हम्म. हम्म.
रात्री अपरात्री कधी कुणाची अडचण आली काय आली तर सर्वांच्या हाकेला धावून येणारे माणूस आहे.
मला सांगा, आतापर्यंत या ठिकाणी काँग्रेसची सत्ता होती, आता काय वाटतंय, हे परिवर्तन होऊ शकते?
यावेळेस काँग्रेसला बरंच काही लोकांनी बहुमत दिलेलं आहे, पण यावेळेस आमच्या गावामध्ये मतदाराचा आणि गावाचा एवढा रोष आहे त्यांच्यावर की या मतदारामध्ये कळल काँग्रेसला पण.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आमच्या गावाच्या बाजूला एक नदी म्हणून आहे, तिथं कारखान्यासाठी बंधारा केलेला आहे.
हम्म, हम्म.
त्या बंधाऱ्यामुळं पाणी अडल्यामुळं कारखान्यासाठी वरल्या शेतकऱ्यांना एवढा मोठा त्रास आहे की आमच्या इथले गावकरी अशोक चव्हाण साहेबाकडे त्यांच्या कार्यकर्त्याकडे गेले आणि म्हणले की बा हे आम्हाला एक बंधारा केला तर पूल करून द्या, आमच्या लेडीजला जायला त्रास व्हायला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण तिकडं काही त्यानं हो हो म्हणले आणि केलेलं नाही.
हम्म,
त्यांच्यामुळं द्यायला कोणताही विकासाचं काहीच नाही, पैशावर राजकारण चालू आहे त्यांचं आता तरी.
हम्म. जनतेचं म्हणणं आहे की पैशाचं राजकारण हे काँग्रेस पार्टी करते. आपण बबन बारसेंची चर्चा करतोय की ते काय अजेंडा घेऊन कार्यकर्त्यांच्या समोर जात आहेत.
आज येळेगाव या सर्कलमधून सर्व कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार मी जवळपास शिवसेना भाजपाच्या वतीने माझी उमेदवारी फायनल झालेली आहे.
हम्म, हम्म.
प- पक्ष आदेशानुसार मी सर्व मतदारामध्ये फिरत आहे. या मतदारसंघात फिरत असताना काँग्रेसवर पूर्णतः सर्वसामान्य लोकांचा रोष आहे.
हम्म.
विकास कामं नाहीत,
हम्म.
सर्वसामान्य लोकांचे काही अडीअडचणी दूर होत नाहीत, निराधारांच्या पगारी नाहीत.
हम्म.
हे सर्व लोक आम्ही जात असताना अडचणी घेऊन आमच्या पुढे येत आहेत. निश्चितच आम्हाला विश्वास आहे की यावेळेस येळेगाव सर्कलमध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
काँग्रेसची मोठी पकड या मतदारसंघात आहे, तर तुम्हाला जनता कसा कौल देईल?
काँग्रेसची मोठी पकड फक्त आर्थिक आर्थिकवरच आहे. सर्व मतदारांना
हम्म.
विलक्षण झालं, निवडणूक झाली, पुन्हा पाच वर्ष काँग्रेसचे पदाधिकारी असतील, नेते असतील, कोणीही भेटायला येत नाहीत. पैशाच्या जोरावर, कारखान्याच्या जोरावर, कारखान्याचा पैसा हा घेऊन दोन दिवसात आम्ही पैशावर लोकांना विकत घेतो असं या हेतूने ते येतात आणि आर्थिक उलाढाल करतात आणि निवडून येतात.
हम्म.
त्याच्यानंतर पाच वर्ष येत नाहीत. यावेळेस सर्व लोकांनी, लोक जागृत आहेत, त्यांचं त्यांना आता माहिती मिळाली की आता हे पैसे द्यायलेत, पुन्हा येत नाहीत आपल्याकडं, विकास कामं करत नाहीत. यावेळेस नक्कीच इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही.
बहुतांश या सर्कलमधला भाग हा कारखान्यावरती अवलंबून आहे. कारखान्यावरती सत्ता जी आहे ती काँग्रेसची आहे. तर तरी सुद्धा तुम्हाला वाटते की मतदार राजा आपल्याकडं कौल देईल?
कारखान्याची स कारखाना आहे, कारखान्याची सत्ता आहे, पण शेतकऱ्यांना जो भाव पाहिजे उसाला तो भाव व्यवस्थित दिला जात नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन टप्पे केले जातात. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांची नाराजी आहे.
हम्म.
या नाराजीचा उपयोग आम्हाला नक्कीच होईल.
तुम्हाला काय वाटतंय की आता सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे ना.
कशा पद्धतीने?
आता आम्ही जसं पाहतो तसं इथं एक काही एक हाती सत्ता आहे. तुम्ही जसं बोलता तसं काँग्रेसची सत्ता आहे, पण बबनरावजी बारशेचं या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये चांगलं काम आहे आणि ते अडीअडचणीला नवीन शिवसैनिकासाठी म्हणा किंवा गोरगरिबासाठी सततच धावून येत असतात आणि त्यांना काय असा वेळ टाईम काही नाही की मध्यरात्री जरी त्यांना फोन केला तरी ते त्याच टायमामध्ये त्या अडचणीला हजर राहू शकतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्या उद्देशानं आम्ही पण त्यांच्या मागच आहोत. त्यांना निवडून यायला पाहिजे आणि येतील अशी आमची अपेक्षा आहे.
येणारा काळ हा नक्कीच ठरवेल की जनता कौल कोणाच्या बाजूने देईल. कॅमेरामॅन गिरीशसह कमलाकर बिरादार, namaskar Maharashtra, नांदेड.
येहळेगाव व पिंपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणुकीची रंगत वाढली असून काँग्रेस, भाजपा व शिवसेनेचे इच्छुक उमेदवार या उमेदवारीवर आपापला दावा ठोकत आहे.
रणसंग्राम या कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत सुभाष पाटील किनाळकर, राजकारणातला हातखंडा असलेले, ज्यांचं नाव अख्ख्या नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभरात गाजलं आहे, जे डॉक्टर माधवराव किनाळकर यांचे ते धाकले बंधू आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. हे सुद्धा पिंपळढव या मतदारसंघातून जिल्हा परिषद परिषदेची निवडणूक लढवत आहेत. डॉक्टर साहेब, आपलं कार्यक्रमात स्वागत आहे. आपण जिल्हा परिषद गटातनं निवडणूक लढवत आहे, कुठला अजेंडा आपण मतदारांच्या पुढे घेऊन जात आहे?
अजेंडा काय? माझ्या कार्याचा अजेंडा आहे. माझी माझ्या मतदारसंघात एक गरिबाचा नेता, जे लोक खेड्यापाड्यातून येतात, आपले काही घराणे असतात, भावाभावाचे भांडणं असतात, गावातल्या कोणत्या भानगडी असतात, कोणत्या मुली नांदायच्या नसतात, अशा बऱ्याचशा भानगडी माझ्याकडे घेऊन येतात, जे माझ्याजवळ नव्याण्णव टक्के मिटतात.
हम्म,
हे लोकांना खात्री आहे की ह्या मनुष्य गरिबाचा दाता आहे, आपण याच्याजवळ गेलं तर रात्री बेरात्री केव्हा येऊन उठवतात. आतापर्यंत कोणी केलं नसेल, पण तसं मला मी हे समाजसेवा करतो, पण समाजसेवा करते वेळेस राजकारण करावं लागाले म्हणून मला राजकारण करायचे.
हम्म, हम्म,
लोकांचा आग्रह आहे की बा तुम्ही ह्या याय यायला पाहिजे. मला मी सत्तेचा लालची पोटी नाही. माझा मला जर सत्ता पाहिजे असेल तर ज्यावेळेस माझे स्वतःचे बंधू मिनिस्टर असताना बंधू होते त्यावेळेससुद्धा मी फायदा घेतला नाही.
हम्म,
माझ्या मनात एकच असं असतं आहे की लोकांच्या मनात माझ्याबद्दल आदर आहे, मला पद असलं काय नसलं काय, माझ्यामुळं कार्यकर्त्याला पद भेटावं ह्या उद्देशाने मी राजकारण करत असतो. माझा कोणताही स्वार्थ नाही यावेळेस, कारण का बलाढ्य शक्तीसमोर पैशाची शक्ती येत आहे, त्या कारणास्तव मला आता जाणीवपूर्वक म्हणजे राजकारणात उतरावं लागायला.
हम्म,
ह्यामध्ये मी राजकारणात सक्रिय होतो, पण मी पदाचा कोण्या भुकेला नव्हतो.
हम्म,
पण आता जे ज्याच्यामुळं की ज्या जे लोकांचं आता विरोधकांचं जे म्हणणं आहे की बा आमच्या मतदारसंघामध्ये पहिलं पैसा हा नव्हताच, आता पैशाच्या जोरावर राजकारण होत आहे, माणसाच्या नाही.
हम्म, हम्म,
आता विरोधकांना जे बलाढ्य लोक त्यांच्यासोबत होते त्यांना सुद्धा विधानसभेला दोन नंबरला राहिलेले सुद्धा माणसं नगरपालिकेला उभं करून त्यांना पाळलं त्यांनी, म्हणजे त्यांचं अस्तित्व कसं कमी करता येईल हे राजकारण इथं आहे.
हम्म, हम्म.
ह्या राजकारणाला मोडीस काढण्यासाठी म्हणून मी उभा आहे पिंपळडोह मतदारसंघात.
आता सध्या अ, सेना आणि भाजपची युती जिल्हा परिषदेच्या अ, अंतर्गत होतीये, जे जिल्हा लेवलवरती होतीये, तर त्याचा आपल्याला कितपत फायदा होऊ शकतो?
नाही, फायदा भरपूर होऊ शकतो. आज बी जे पी शिवसेनेच्या मागं पब्लिक आहे, पण पब्लिकला पुश करण्यामध्ये आम्ही कमी पडायलो, कारण का आमचेच आमच्यासोबत राहून जे एकूण एकाचे पायवडी करतात ते पायवडी केलेले आम पब्लिकला कळते की बा हे एकूण एकाचे पायवडी करायले, हे यांचेच एका जागी नाही तर आमचं काय सुखदुःख हे बघणार. ह्यामुळं आम्हाला हा अपमान सहन करावा लागला प्रत्येक राजकारण इलेक्शनमध्ये. पण हे जर दोन्ही जर पक्ष एक आले तर विरोधकाला आम्ही धूळ चरायला जास्त वेळ लागणार नाही. पण
तुम्ही आत्ता जसं ज्या पद्धतीनं म्हटलात की धनशक्तीवरती ही निवडणूक लढवल्या चालली आहे, तर आता ह्या धनशक्तीपुढं आपण कसं लढणार?
आम्ही आमचा कार्याचा अजेंडा घेऊन लढणार. आम्हालाही धनशक्ती लागेलच, त्यांना एक रुपया लागेल तर आम्हाला पंचवीस पैसे लागेल, कारण आम्हाला लागणार नाही हे म्हणायला नाही. राजकारणामध्ये अखंड पैशावर होत नाही, त्यांचं समाजसेवा, त्यांची लौकिकता किती आहे, कोणाच्या सुखादुखात किती पडतात, त्याच्यासोबत पैसा लागेल, पण एवढा लागणार नाही जेवढे विरोधक समजतात की आम्ही राजकारणामध्ये पैसा फेकतो, कोणालाही आम्ही दगडाला निवडून आणू शकतो. ह्याच्या विरोधात आम्ही आहोत.
साहेब, आपण विविध पदं भूषवली आहेत, त्याचा सुद्धा आपल्याला फायदा होऊ शकतो असं जनसामान्य लोकांमधून एक चर्चेचा सूर आहे, त्याच्याबद्दल आपण काय म्हणतो?
साहेब सांगतो मी तुम्हाला, आमची मार्केट कमिटी झाली, त्यामध्ये आम्ही विरोधकच चौघच निवडून आलो. चौघामध्ये बी लोकांना एकच शक्ती आहे की सुभाष पाटील एकटा राहिला ना स्वतः खात नाही ना ना कोणाला खाऊ देत नाही. ह्या उद्देशानं आम्हाला सुभाष पाटील एक राहिलं तरी आम्हाला एवढं समाधान आहे, म्हणून लोकांनी माझ्यावर फार मोठी अपेक्षा आहे लोकांची.
किन्हाळकर कुटुंब हे लोकांसाठी कायम झगडत राहिले आणि झगडत राहणार हे किन्हाळकर साहेबांनी आपल्याशी आता बोलताना सांगितलंय. आपण आता पाहतोय नमस्कार महाराष्ट्राचा हा स्पेशल रिपोर्ट रणसंग्राम. या कार्यक्रमात पुन्हा आपण पाहणार आहोत की नेमकं जनता कोणाच्या बाजूनं कौल देणार आहे. किन्हाळकर साहेबांचा आत्मविश्वास आणि त्यांच्या कुटुंबानं केलेल्या एक कार्याची पावती त्यांना कशा पद्धतीने मिळते.
शिवसेना व भाजपा उमेदवाराच्या उमेदवारी जवळपास निश्चित होण्याच्या मार्गावर असून पण काँग्रेसच्या जिल्हा परिषदेचे उमेदवार कोण हे आणखी गुलदस्त्याचंच आहे.
रणसंग्राम या कार्यक्रमात आपण आहोत पिंपळढव या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये. या ठिकाणी आपण जाणून घेतोय की नागरिकांच्या काय अपेक्षा आहे, की त्यांचा येणारा भावी उमेदवार कसा असला पाहिजे आणि नेमकं जनतेचा कौल कोणाकडे आहे. मामा, तुम्ही किती वर्षापासून राहता गावात?
जन्मल्यापासून इथंच हा.
काय नाव काय तुमचं?
रामचंद्र पिराजी आंबेटवाड.
बरं, तुम्हाला जिल्हा परिषदेचा आता निवडणुका लागल्यात, तुम्हाला काय वाटतंय आता कोण उमेदवार असला पाहिजे?
आता तेवढी काही आपल्याला तेवढची काही तेवढी माहिती नाही, पण आता तर जनतेप्रमाणे
त्याने काय काम करावं, त्या उमेदवारानं काय काम करावं असं वाटतंय?
कोर्ट करायला हो सांगूच नाही, तिथं सांगून जातात, दुसरंच करतात. आम्हाला कोणी पुसना पुन्हा कुठं आहे म्हणून मी बघणार. मी खरं सांगाल तुम्हाला, कुठं हाय माणूस तो असा म्हणून मी बघणार. आता ते पुढचे काही कार्यकर्ते राहतात तर ते त्याला माहीत राहते. असं चाललं आहे आता सध्या.
तुम्हाला तुमचं नाव सांगा.
सर, मी दत्ताभाऊ डोंगरे, मुक्काम पोस्ट हळदा, मी इथलाच रहिवासी आहे.
हां
सर्वप्रथम मी आपल्या या नमस्कार महाराष्ट्राचं मी स्वागत करतो आमच्या गावात आल्यामुळं.
हां हां
हां, तर पुढील काय आहे ते विचार आम्ही सांगू शकतो.
तुम्हाला काय वाटतंय की येणाऱ्या निवडणुकीत आपला उमेदवार कसा असला पाहिजे?
येणाऱ्या निवडणुकीत तरुण उमेदवार, त्यांना आणि सगळ्या खेड्यापाड्यातली जाणीव असणारा पाहिजे, गोरगरिबाची जाणीव असणारा उमेदवार पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता आपल्या नजरेमध्ये असा एखादा उमेदवार आहे का?
तर यालेत बरेच चकरा मारलेले आमचे असे इसुंबर पवार म्हणून ते मित्रमंडळी अजून काही आहेत ते त्या याच्यामध्ये, आणि आम्ही आहे त्याच्या पाठीमागं.
हम्म, हम्म. हम्म.
आमचं
काय कोणाच्या पाठीमागं तुम्ही?
इसंबर पवार म्हणून एक नवीन इंजिनियर, त्यांनी डेव्हलपमेंटचे कामं भरपूर केलेले आहेत आणि करू लागलेत.
काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं तुमच्या? हम्म.
आम आम्ही त्यांना सहकार्य करण्याचे आमचे उच्च शिक्षित असल्यामुळं त्यांच्या मनामध्ये कुठलाही भेदभाव नाही आहे, त्या पद्धतीने आम्ही हे काम आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
आपल्यासोबत आणखी नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करतोय. मामा, तुमचं नाव सांगा.
संभाजी महाजन करते.
बरं, आता काय चर्चा आहे? आता निवडणुका आल्यात पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेत.
आता हे पहिलीच बार आहे बघा साहेब ऐकण्याची आमच्या शेतकरी माणसं आम्ही ते कळ समोर पेटी मास्तर तसं गावामध्ये एकच कल असते.
हां
हो, डोंगरे जसं काय म्हणले साहेब आमचे तसंच असते.
हम्म हम्म.
मात्र एकदा ते काय आहे ते एकदा धरलं की सांगून देतात, पोलचिटी आलं की एका रात्रीला खतम होऊन जाते.
काय वाटतंय आता मतदान आता तुम्ही कोणाला करावं असं वाटतं?
आता उभा कोण टाकलं ते काहीच माहिती नाही की ना आम्हाला.
कसा माणूस कसा हवाय तुम्हाला?
चांगला राहायला पाहिजे, शेतकऱ्याला बघला पाहिजे, गोरगरीब लोकांना बघला पाहिजे.
हां,
हो,
तर आता विश्वंभर पवार म्हणून एक उमेदवार, तरुण शिकलेला उमेदवार आहे, त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
काय तर त्याने चांगला असेल तर करून देऊ त्याला, जे करू हो असला तर, नसला तर त्याला सोडून देऊ दुसऱ्याला बघू.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय?
खऱ्याला काय
आम्हाला जे काही डोंगरे भाऊनी सांगितले
हां
हां हां.
त्यांच्या मताशी आम्ही सहमत असून विश्वंभर पवार हे स तरुण आणि तडफदार उमेदवार असल्यामुळे आणि गोरगरिबाची कामं करण्यासाठी सक्षम असल्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहोत.
हम्म. करावं.
एकंदरीतच पिंपळढव या मतदारसंघामध्ये विश्वंभर पवार हे की उच्च शिक्षित आहेत, इंजिनियर आहेत, यांच्या बाजूने जनतेचा कौल आपल्याला दिसतोय. आपल्यासोबत आणखीन नागरिक आहेत. मामा, तुम्हाला काय वाटतंय, कसा उमेदवार असला पाहिजे?
आता जे जे बोललेले तेच होय, अजून काय म्हणाले.
कसं त्या तुम अजून तुमच्या काय वेगळ्या अपेक्षा आहेत?
नाही नाही, आमच्या काय वेगळं नाही.
आपण आताच तुमच्याकडे समजा विश्वंभर पवार निवडून आले, त्यांच्याकडून तुम्ही कसं काम करून घेणार?
आता काम ते सांगलेली सोय की आता आम्हाला तेवढं काय समजा नाही.
येणारा काळच ठरवणार आहे की नेमकं पिंपळढव या मतदारसंघातून विजय कोणाचा आणि उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात.
भोकरहून कमलाकर बिरादारसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.